एकदा एका राज्यात एक राजा फार मोठ्या द्विधा मनस्थितीत होता. त्याला काही प्रश्न पडले होते आणि त्याची उत्तरेही त्याला मिळत नव्हती. एक दिवस राज्य दरबार भरला असताना त्याने आपल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी भर सभेत दरबारात सर्वात हुशार असलेल्या आपल्या वजिराला समोर बोलावले आणि सांगितले की मला 3 प्रश्न पडलेले आहेत आणि त्याची उत्तरे तुम्हाला द्यावी लागतील. त्यासाठी मी तुम्हाला 1 महिन्यांचा कालावधी देतो. या 30 दिवसात जर तू मला माझ्या प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत तर तुला प्राणाला मुकावे लागेल. परंतु जर या प्रश्नाची उत्तरे बरोबर मिळाली तर तुला हे अर्धे राज्य देण्यात येईल. वजीर एकदम काळजीत पडला आणि विचार करू लागला. आपल्या बुद्धीची खरी ओळख किंवा क्षमता आता लागणार होती हे त्याला समजले. एवढेच काय, जर उत्तर मिळाले नाही तर जीव सुद्धा गमवावा लागणार होता. त्यामुळे तो धास्तावून सुद्धा गेला होता. परंतु नाईलाज होता, कारण ही राजाची आज्ञा होती आणि ती टाळता येणारी नव्हती. शेवटी नाईलाजाने का होईना वजिराने राजाला प्रश्न विचारण्यास सांगितले. राजाने सांगितले की माझे 3 प्रश्न लिहून घे आणि त्याची एकदम योग्य उत्तरे मला 30 दिवसात तू दे. पहिला प्रश्न, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठे सत्य काय? दुसरा प्रश्न, माणसाच्या जीवनात माणसाला सर्वात मोठा धोका कोणता? आणि तिसरा आणि शेवटचा प्रश्न, माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी कोणती? असे 3 प्रश्न विचारल्यानंतर राजाने वजीराला सांगितले की उद्या सकाळपासून तुझे 30 दिवसाचा कालावधी चालू होतो. मग वजीर प्रश्न लिहिलेला कागद घेऊन दरबारातून बाहेर पडला आणि साधू, संत, महंत आणि राज्यातील बऱ्याच हुशार लोकांशी चर्चा केली, परंतु त्याला त्याच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत. हळूहळू दिवस पुढे ढकलत होते आणि वजिराची काळजी वाढत चालली होती. राजाच्या 3 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी तो मजल दर मजल करत एका गावाजवळ जंगलात पोहोचला. उत्तरे शोधण्यासाठीची मुदत जवळजवळ शेवटचे 2 दिवस उरली होती. आता मात्र वजिराला आपला मृत्यू दिसत होता, कारण शेवटचा 1 दिवस बाकी असताना त्या जंगलात रात्रीच्या वेळी वजिराला एक झोपडी दिसली आणि त्याने त्या झोपडीकडे आपली पावले वळवली. तेव्हा झोपडीत एक कुत्रे एका पेल्यात ठेवलेले दूध जीभ बाहेर काढून मोठ्या चविष्ट पद्धतीने मोठा मोठा आवाज काढून पित होते आणि त्या झोपडीत एक वृद्ध व्यक्ती अगदी मजेत बसलेले होते आणि प्रसन्न चेहऱ्याने माझ्याकडे बघून स्मित हास्य दाखवीत पाण्यात भिजवून भाकरीचे तुकडे खात होते. त्यांची ती अवस्था बघितल्यावर असे वाटले की एवढा गरीब माणूस परंतु तरीही फार समाधानी आहे. वजिराला पाहिल्यावर त्यांनी सरळ सांगितले, या आतामध्ये या आणि बसा, मला तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तरे माहीत आहेत.
आणि मी ती तुम्हाला देईन सुद्धा, परंतु पहिली दोन उत्तरे मी तुम्हाला फुकट सांगेन, पण तिसऱ्या प्रश्नांचे उत्तर मात्र एका अटीवर देईन, ती तुम्हाला मान्य असेल तरच आपण पुढे बोलूयात. हे ऐकल्यानंतर वजीराला धक्काच बसला की या व्यक्तीला हे सर्व कसे काय माहीत की मी काही प्रश्नांची उत्तरे शोधत इथेपर्यंत आलो होतो. माझे प्रश्न काय आहेत हे त्यांना कसे काय माहीत असेल? याचा विचार करत असतानाच ती वृद्ध व्यक्ती जोरात हसू लागली आणि म्हणाली, जर तुला अटी मान्य असतील तर तुझ्या प्रश्नांची उत्तरे मी लगेच देतो. वजीराने थोडासा विचार केला, जर आपण उत्तरे शोधली नाही तर उद्या राजा आपले मस्तक उडवणार आहे, म्हणजे मृत्यू अटळ आहे. मग कोणताही विचार न करता वजीराने त्या व्यक्तीच्या अटी मान्य करून हो म्हटले. पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे मृत्यू, कारण माणसाच्या जीवनातील सर्वात सत्य आहे तो मृत्यू, कारण तो अटळ आहे आणि प्रत्येकाला येणारा आहेच. गरीब, श्रीमंत, राजा, रंक, फकीर, संत, महात्मे प्रत्येकाला मृत्यू हा येणारच आहे एक ना एक दिवस. आता दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे जीवन माणसाच्या आयुष्यात सर्वात मोठा धोका आहे, तो म्हणजे जीवनच. माणूस जीवनात खोटं, चुकीचे कर्म आणि फसवणूक हे नेहमी धोका देणारीच असतात. अर्थात माणसाचे जीवनच कायम धोकादायक असते. आता शेवटच्या प्रश्नाचे उत्तर ऐकण्यापूर्वी वजीराने आपल्या वायद्याप्रमाणे त्या वृद्ध व्यक्तीला विचारले, तुमची अट काय आहे? तेव्हा त्या वृद्धाने सांगितले की त्या कुत्र्याच्या पातेल्यातील दूध तुम्हाला प्यायचे आहे. वजीर एकदम उद्विग्न झाला, विचारात पडला, अतिशय संतापाने म्हटला की मी हे दूध पिऊ शकत नाही. परंतु उद्या राजाच्या दरबारात आपल्या मृत्यूचे स्वप्नही पाहू लागला. मग मात्र थोडेसे शांत होत त्याने डोळे बंद करून त्या कुत्र्याच्या पेल्यातील दूध घटाघटा पिऊन टाकले. लगेच त्या वृद्धाने तिसऱ्या अंतिम प्रश्नाचे उत्तर दिले की गरज. गरज माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी असते. म्हणजेच त्याची गरज म्हणजे इच्छा नसतानाही एखादी गोष्ट करायला लागणे, जसे तुम्ही आता केले आहे. आपला मृत्यू वाचवण्यासाठी एका कुत्र्याच्या पेल्यातील उष्टे दूध तुम्हाला प्यावे लागले. गरज माणसाला काहीही करायला लावते. आता मात्र वजीर खुश झाला आणि त्या वृद्ध व्यक्तीच्या पाया पडून तेथून निघाला. आणि दुसऱ्या दिवशी राजाला दरबारात तीनही प्रश्नांची उत्तरे दिली. राजा फार खुश झाला आणि ठरल्याप्रमाणे त्याने अर्धे राज्य वजीराला दिले. स्वामी भक्तांनो, ह्यातून एवढंच आपल्याला शिकायला भेटतं, जेव्हा जन्म होतो तेव्हाच मृत्यू ठरलेला असतो. हे त्रिकाल बाधित सत्य आहे. तरीही माणूस मृत्यू येणार म्हणून त्या दगदगीत, त्या टेन्शनमध्ये जीवन जगत असतो. जन्म आणि मृत्यू यामधील प्रवास म्हणजेच जिंदगी, आयुष्य, जे फक्त पावला पावलावर धोकानेच भरलेले आहे. आणि या जीवनातील गरज हीच माणसाची खरी कमजोरी आहे. तेव्हा सदैव प्रसन्न राहा, जे प्राप्त आहे त्यात समाधान मानून जगा.
आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीही काहीही कमी पडणार नाही हे सत्य तुम्ही स्वीकारा आणि स्वामी महाराजांवरती निशंक सोपवा आणि स्वामी भक्ती तुम्ही करत राहा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा बरं झाले की तू ह्या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, देव म्हणतात, बाळा आपल्यामधील विश्वास पर्वतालाही हरवू शकतो, पण आपल्या मनामधील शंका ही नसलेला पर्वत देखील आपल्यासमोर उभा करू शकते. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात सर्व काही आता शक्य होणार आहे. सहमत असाल तर अशक्य हे शक्य करतील स्वामी असे टाईप करा. आयुष्यात नेहमी आदर्श बनण्याचा प्रयत्न करा. आदर्श आहे हे दाखवण्यात आपला वेळ वाया घालवू नका. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियाला ठोकरण्याची जिगर हवी, तरच तुम्ही जगाच्या कौतुकाला पात्र ठरताल. देव म्हणतात, बाळा चेहरे ओळखता येत नाही, स्वभावही ओळखता येत नाही, कारण दिसते तसे नसते. प्रत्येकाच्या मनात काही वेगळेच असते, पण माणसाची कृती सगळं दाखवून देते. चेहरा कितीही सुंदर असला आणि जिभेवर कडवटपणा असेल तर लोक तोंड फिरवून घेतात. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात बाळा. ते चुकीचं काम करत नसल्याने त्यांना कोणतीही चिंता नसते. त्यांच्याकडे ठाम विचार असल्याने त्यांच्या मनात कोणताही गोंधळ नसतो आणि ते प्रामाणिक असल्याने त्यांना कशाचीही पर्वा नसते. बाळा तू माझ्यावरती विश्वास ठेव, तुझे सर्व निशंक माझ्या चरणी तू सोपव आणि तुझे कर्म तू चांगले करत राहा. तुझे कर्म जर चांगले आणि हिताचे असतील तर तुला तुझ्या आयुष्यात कशाचीही कमी मी पडू देणार नाही. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth असे टाईप देखील करा. देव माझा मी देवाचा असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत स्वामी भक्तीत तुम्ही लीन राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. महाराज श्री स्वामी समर्थ.